So hey guys, welcome back to my channel. तर गाईज, आजच्या व्लॉगची स्टार्टिंग होते ही आपल्या घराच्या बाहेरून. तर आज आपण चाललो आहे साईबाबांच्या मंदिरामध्ये, जिकडे आपण आपल्या ट्वेल्थ रिझल्टच्या व्लॉगमध्ये गेलेलो, तिकडेच चाललो आहे आज. तर त्या मंदिराची खासियत अशी आहे की ते भारतातील सर्वात पहिलं साईबाबांचं मंदिर आहे. जेव्हा शिर्डीला पण साईबाबांचं मंदिर बनलं नव्हतं त्याच्या आधीपासूनचं ते मंदिर आहे. आणि तुम्हाला विश्वास खरंच बसत नसेल तर त्या दिवशी मी तुम्हाला स्नॅप्स पण टाकलेले. तुम्ही मला स्नॅपवर फॉलो नाही केलं तर स्नॅपवर फॉलो करा. स्नॅपची I D दिली आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये. आणि तुम्ही आता पूर्ण व्लॉग कंटिन्यू करा. आता मी इकडनं चालतच जाणार आहे. सो आपण डायरेक्ट भेटूया मंदिराच्या इकडे. आपण आता साईबाबांच्या मंदिराच्या गेटपर्यंत पोहोचलो आहे. तर आपण आता इकडून आतमध्ये जाऊया आणि बघूया कसं आहे आतमध्ये मंदिर. इकडे एक मंदिर आहे आणि इकडे सभागृह आहे, स्टेज आहे. इकडे कार्यक्रम वगैरे असतात इकडे चालू. आणि इकडे आपल्या साईबाबांचं मंदिर आहे. हे माझे मागे दिसते ते आहे आपलं मंदिर साईबाबांचा. आणि हा बाजूचा सगळा आवार आहे तिकडचा. इकडे खेळायला वगैरे केलं आहे. आणि हे आपलं साईबाबांचं मंदिर आहे. तर आपण मंदिरात जाऊया. मी इकडे खूप वेळ झाला येऊन बसलो आहे मी, कारण लोकांची गर्दी काय थांबत थांबत तर नाही. इकडे खूप लोकं येतात. सो गाईज, तुम्ही एकदा नाव वाचा, मी तुम्हाला बोललेलं ते खरं आहे. हे भारतातील पहिलं साईबाबांचं मंदिर आहे. आणि हे त्याचं बांधकाम बघा एकदा, किती चांगलं असं. चला आता आपण आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही आहे आपल्या साईबाबांची मूर्ती. किती सुंदर प्रकारे मूर्तिकाराने घडवलेली आहे. सो गाईज, तुम्ही बघू शकतात इथे जेवढ्या पण मूर्त्या आहेत त्या सगळ्या जुन्या मूर्त्या आहेत. आणि तुम्हाला मी दाखवतो सर्व सिनेमॅटिक लुकमध्ये. सो गाईज, तुम्ही बघू शकता ही जी मूर्ती आहे ही मूर्ती बाबूराव सारंग यांनी मंदिराच्या स्थापनेच्या वेळी प्रसिद्ध केलेली आहे. ही मूर्ती किती छान दिसते. आणि हा मंदिराच्या आतला भाग आहे. आणि इकडे लोकांची गर्दी कमीच नाही होते. मी मगासपासून बघतोय, मगासपासून लोक येत आहेत. तर मी नंतर म्हटलं मरून दे, आपण ब्लॉग स्टार्ट करूया. हे बघा, इथे पण खूप प्राचीन काळापासूनच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. तर मित्रांनो, इथे पण खूप मूर्त्या आहेत बनवून ठेवल्या तिकडे. आणि सर्व प्राचीन काळातील मूर्त्या आहेत, अजून पण तशाच तशा नीट आहेत. नीट मेंटेन आणि नीट मॅनेज केलेत या लोकांनी. हे बघा, तुम्ही बघू शकता ही मूर्ती श्री श्रीपाद बुवा उर्फ अण्णा माडिये यांच्या घरातली गणपती उत्सवातील असून गणपती विसर्जनानंतर येथे ठेवण्यात आलेली आहे. इथे सर्व प्राचीन काळापासूनच्या मूर्त्या वगैरे ठेवलेल्या आहेत साईबाबांच्या. आणि इथे हे आपले साईबाबांचे फोटो आहेत. आणि इकडे पालखी आहे साईबाबांची. जुन्या सर्व मूर्त्या आहेत इकडे.
आणि ही जी मूर्ती आहे ही मूर्ती श्री मुनगेकर यांनी बनवलेली आहे. तर ही बघा, ही मूर्ती एकदा बघा तुम्ही तुमच्या डोळ्यांनी. तर मित्रांनो, मंदिराच्या आतमधला परिसर आपला फिरून झालेला आहे. आता आपण बाहेर जाऊया आणि बाहेरचाही परिसर बघूया. तर हे बघा, सर्वात पहिलं तुम्हाला मी हे दाखवतो. इथे मंदिरातील देणगीदारांची नावं दिली जातात. म्हणजे जर कोणाला कुठल्या साई भक्तांना जर मंदिराच्या कुठल्या कामासाठी देणगी द्यायची असेल तर ते इकडे देतात. आणि व इथे आपल्या साईबाबांचे लॉकेट वगैरे अशा काही खूप काही गोष्टी भेटतात. तर मित्रांनो, हा आहे मंदिराच्या आतला परिसर. आता आपण बाहेरचा परिसर बघायला जाऊया. बाहेर जाण्यासाठी इकडून वाट आहे. तर मित्रांनो, मंदिराच्या बाहेर जाण्याची ही वाट आहे आणि इथे आजोबा बसलेत प्रसाद वगैरे वाटायला. तर मित्रांनो, हा आहे आपल्या मंदिराच्या बाहेरचा परिसर. तर मित्रांनो, हे आहे प्रसादालय. इकडे दर गुरुवारी प्रसाद भेटला जातो, महाप्रसाद. तर सर्व भक्तांना इकडे बसण्यासाठी चांगली जागा करून दिलेली आहे आणि इकडे सर्व भक्तांसाठी चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आता आपण साईबाबांच्या मंदिरामधून बाहेर निघालो आहे. आता आपण आपल्या घरी चाललो आहे आणि मी इकडे आलो येऊन एक दीड तास झाला, तरी पण मला शूट करायला भेटत नव्हतं, कारण इकडे गर्दी काय कमीच होत नव्हती. आणि असं नाही की मी कॅमेरे शाय आहे, गर्दीमध्ये गेल्यावर मी लाजतो वगैरे, असं काय नाही. शूट नव्हता केला. मुंबईला ठीक आहे, मुंबईला सगळ्यांना माहिती असतं व्लॉग म्हणजे काय असतं वगैरे. आणि मी मुंबईला पब्लिकमध्ये व्लॉग पण शूट केलेत. तुम्ही आपला चोर बाजारचा व्लॉग बघितला असेल तर व्लॉग नक्की बघा. आणि जर तुम्हाला व्लॉग आवडला तर या व्लॉगला लाईक, शेअर, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. बाकी भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.